खिरोरा गावचे सरपंच होता, उपसरपंच सोसायटी हा आता सुद्धा आहे.
होता नाही, आहे. आहे, आहे. आहे.
आणि अं, भरपूर तुम्हाला या सामाजिक क्षेत्राच्या संदर्भातले सगळा अनुभव आहे. विकासाच्या कामाच्या संदर्भात कुठं काय करावं, कुठं काय करायचं. आता तालुक्यात अं, काही काही लोक करतात टीका साहेबांवर का बा साहेबांनी काम केलं नाही किंवा पाणी साठवलं नाही वगैरे, याविषयी काय बोलणार तुम्ही?
मी प्रथमतः हेच सांगतो की गेली चाळीस वर्षे माझे वडील आदरणीय पिचड साहेबांना काम करत होते. मी पण वैभवरावांकडे काम करत होतो. मी पंचायत समिती सदस्य होतो, दू- दूध संघात संचालक होतो आणि आता या गावचा उपसरपंच आहे. पण असा कामाचा माणूस आणि असा कामाचा आमदार मी उभ्या महाराष्ट्रामध्ये कधी पाहिला नाही. माझ्या मी ज्यावेळेस पंचायत समिती सदस्य होतो त्यावेळेस पठारावर जनार्दन आयर म्हणून जिल्हा परिषद सदस्य होते. त्या मित्राला एकाला फोन केला होता. अरे मित्रा म्हणलं, काय परिस्थिती, तू वैभवराव पिचडांचा कार्यकर्ता आहे, कसं चाललंय काय? अरे बाबा म्हणलं, मी जरी वैभव पिचडांचा कार्यकर्ता असो पण मी असा आमदार पाहिला नाही की जो झिरोतून काम चालू, झिरो अं, ठिकाणाहून काम चालू केलं, पाचही किलोमीटर एकाच वेळेस काम संपून टाकीतो, असा आमदार मी नाही पाहिला. तिथून मागे आपल्याला पाच किलोमीटरला पाच वेळा वर्ष हेलपाटी मारायला लागायचे. येथे माझ्या गावाला सुद्धा चौबाजून रस्ते चालू आहेत. मी सांगितलं, साहेब माझ्या गावाला लग्न करायचं असलं तर कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपयाचा मंडप लागतो लग्नाला. साहेबांनी मला तिथे पारावर तीस लाखाचा मंडप दिलाय. आमच्या दलित वस्तीमध्ये दहा लाखाचा मंडप दिलाय. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उन्हामध्ये होता. त्यांनी दलित वस्तीमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की अरे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली, आपल्या भारताचे नवे देशाचे नवे जगाचे शिल्पकार घटनेचे, ते उन्हामध्ये. मी इथं तात्काळ तिथं दहा लाख रुपये तात्काळ दिले. आम्ही परत असे मॅडमने आम्हाला व्हॉट्सअपला टाकलं होतं की कोणाला पोल लागतील तर पोल न्यायला या. आम्ही पोलाचा ठराव करून ग्रामपंचायतच्या तिथे गेलो. ते म्हणे, सुहास, पोलाचे पैसे आले, ज्यावेळेस मंजूर होतील पैसे त्यावेळेस मी तुझ्या गावाला पोल देईल. आणि आम्ही सहज म्हटलं, साहेब आमच्या इथं दसऱ्या विधीला गेल्यानंतर, दावं पाडायला गेल्यानंतर अख्खे लोक पावसामध्ये बसतात, मला कमीत कमी हजार लोक बसतील असा सभा मंडप द्या. तात्काळ त्याच मिनिटाला त्यांनी एक्झिक्युटिव्हला फोन करून सांगितलं आणि माझ्या गावाला स्मशानभूमीच्या ठिकाणी ते तिथं दावं पाडतो तिथं सोळा लाखाचा सभा मंडप दिलेला आहे. म्हणजे जो माणूस, जसं मी सांगवी धरणाच्या बाबतीत, पाडोशी धरणाच्या बाबतीत ज्या ज्यावेळेस मंत्रालयात जाण्याचा योग आला मला, आम्ही पोपट शेठ दारडे असेल, मधुकर बिन्नर असेल, आधी अजित दादांचा जो खाक्या आहे की जो होणार नाही ते स्पष्ट तोंडावर सांगणार का हे काम होणार नाही, तुम्ही याचा नाद करू नका, आणि होणार आहे ते सांगणार का हे पंधरा दिवसात का महिन्यातच मी काम करणार. तीच पद्धत ह्या तालुक्यातल्या कार्यसम्राट आमदारांनी तालुक्यामध्ये राबवली. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की त्यांना प्रचार करायची काही गरज नाही, त्यांचं काम बोलतंय आणि कामावरच लोक मतदान करतात. मी उलट प्रश्न लोकांना विचारतोय की बाबांनो, तुम्ही एका बाजूला म्हणता चाळीस वर्ष काहीच केलं नाही, मग चाळीस वर्ष जर काही केलं नाही म्हणून तुम्ही आमदार साहेबांना निवडून दिलं आणि आमदार साहेबांनी पहिले दोन वर्ष कोरोनाचे गेले, नंतर एक वर्ष सत्तेच्या बाहेर गेले, शेवटचे दोन वर्ष भेटल्यानंतर दोन वर्ष भेटल्यानंतर त्यांनी दोन वर्ष चाळीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढला, तरी तुम्ही म्हणताय आमदार नकोय, का नकोय त्याचं कारण सांगा. असा कार्यसम्राट आमदार या उभ्या महाराष्ट्रात कोणाकडे नाही. इथून मागं मी बऱ्याचदा मंत्रालयात राहायचो, पाचशे तेवीसला बऱ्याचदा राहायचो. आदिवाशांचं टोटल महाराष्ट्राचं बजेट आपल्या आमदारांकडे राहायचं, तरी सुद्धा त्यांना सुद्धा कधी तालुक्यामध्ये एवढा निधी आणता नाही. आणि दुसऱ्याकडून मागून अडीच हजार कोटी रुपये निधी आणलाय. मी तर म्हणतो ह्या तालुक्याने त्यांची हत्तीवर बसून मिरवणूक काढायला पाहिजे, निवडून तर द्यायलाच पाहिजे पण हत्तीवर बसून मिरवणूक काढायला पाहिजे. त्यामुळे माझ्या गावात जास्तीत जास्त मतं मी विकासाच्या बाजूने देणार आहेत, म्हणजे लहामटे साहेबांना देणार आहेत.